नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथले वारकरी पायी दिंडीने पंढरपूरला गेले होते. दहा दिवसानंतर ही दिंडी माघारी गावी परतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे इंगळी शहर प्रमुख केशव नारायण पाटील आणि कार्यकर्त्यांनी दिंडीचे जोरदार स्वागत केले. दिंडी प्रमुख संभाजी पाटील, दिलीप हवलदार, बाळासो पवार, गावातील अनेक प्रमुख दिंडीचे मानकरी आणि हरिभक्तपरायण आनंदा वसंत चावरे महाराज हेर्लेकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. इंगळी गावातून प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढवारी सत्तावीस जून ते सात जुलै अखेर पायी दिंडी सोहळा पंढरपूरला विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाला होता. हरिभक्त परायण वैष्णव गुरुवर्य तात्यासाहेब वासकर आबा, श्री गुरुमाऊली देहूकर, श्री गुरुवर्य बाबासाहेब आजरेकर माऊली पंढरपूर आणि सद्गुरू वैकुंठवासी ब्रह्मानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त परायण आनंदा वसंत चावरे महाराज हेर्लेकर यांच्या आधिपत्याखाली इंगळी ते पंढरपूर पायदिंडी ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात आज इंगळी इथं दिंडी सोहळा पंढरपूरहून सुखरूप पोहोचले आहे. यावेळी कन्या विद्या मंदिर आणि महादेव गाताडे हायस्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावात ठिकठिकाणी सुबक रांगोळी काढून विविध वाद्यांच्या गजरात आणि आतिषबाजी करून जोरदार स्वागत करण्यात आलं. दिंडी सोहळा संपूर्ण गावातून मिरवणुकीने विठ्ठल मंदिरात सांगता समारंभ करण्यात आला. आज रात्री संत पंगत श्री महादेव भूपाल चौगुले परिवार यांच्या घरी ठेवण्यात आली होती. यावेळी सर्व दिंडी सोहळा कमिटी, वारकरी व गावातील सर्व कुटुंब, सर्व सहकारी संस्था पदाधिकारी, महिला बचत गट, सर्व गणेश मंडळ उपस्थित होते. यावेळी मयूर सांगले, बबन पाटील, निलेश पाटील, संजय रांगोळे, प्रवीण परीट, शानूर नायकवडे, राम मिठारी, मधुकर भातमारे, कवी सरकार, तुषार जाधव, यशवंत पाटील, अशोक कोरवी, गणेश नाईक, उमेश शदे, आबार्डे भाऊजी, पोपट कणिरे, रमेश कदम, रणजित चव्हाण यांचेही सहकार्य लाभले.